नमस्कार. आज तारीख आहे चोवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, रात्रीचे साधारण नऊ ते दहा या दरम्यान हा मी व्हिडिओ बनवतो आहे. हा व्हिडिओ बनवताना कोणत्याही प्रकारचा आनंद नाही आहे. थेट मुद्द्याला सुरुवात करतो. यापूर्वीच दोन व्हिडिओ पडले सिद्धेश गावडे प्रकरणाच्या बाबतीत. त्याच्यानंतर हा आता तिसरा व्हिडिओ, म्हणजे पहिला व्हिडिओ सिद्धेशची आई काय बोलते तो, दुसरा विषय विषय दुसरा जो व्हिडिओ आहे तो सिद्धेश गावडे आपलं म्हणणं मांडतोय. आणि आता ह्या व्हिडिओत मी किशोर वरक यांचा पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी जो पहिला व्हिडिओ पडला, बाकीच्या व्हिडिओबद्दल मला काय बोलायचं नाही आहे, फक्त त्या व्हिडिओबद्दल मी बोलतो. ते म्हणजे पंधरा दहा दोन हजार पंचवीसला जो किशोर वरक यांनी व्हिडिओ व्हायरल केला, त्या व्हिडिओत त्यांनी नाही म्हटलं तरी अठरा मुद्दे उपस्थित केले होते. पैकी ते पत्रकारितेत होते, ठीक आहे, बरोबर आहे. ते वकील आहेत, वकिली करतात, ठीक आहे, बरोबर आहे. ते निर्भय बनवचं त्यांनी काम केलं होतं चळवळीचं, तेही बरोबर आहे. सिद्धिविनायक बिडवलकर प्रकरण त्यांनी उजेडात आणलं, तेही बरोबर आहे. दिशा बागवे निर्घृण हत्येसाठी प्रामाणिक न्याय मिळवून देण्यासाठी ते कार्यरत होते, इथपर्यंतही ठीक आहे, बरोबर आहे सगळं असं म्हणता म्हणता येईल. अनधिकृत दारूधंदे सिंधुदुर्गातील, त्याविरुद्ध त्यांनी लढा दिला असं ते म्हणतायत, तेही बरोबर असेल. पण सुरुवात जी होते ते सात नंबरच्या मुद्द्यापासून. सात नंबर तर सात नंबरला ते म्हणतायत की कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांना ते टार्गेट करतायत, आक्षेप घेत आहेत त्यांच्यावर. त्याच्यानंतर आठव्या मुद्द्यात मी असं तो पॉईंटच लिहून काढलेत, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळी यांच्यावर ते आक्षेप घेत आहेत त्यांच्या कार्यपद्धतीवर. पहिला त्यांनी आक्षेप घेतला सात नंबरच्या माझ्या मुद्द्याप्रमाणे कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्या कार्यतत्परतेवर आणि कार्यक्षमतेवर त्यांनी संशय व्यक्त केला आहे किंवा तक्रार व्यक्त केली आहे किंवा खेद व्यक्त केला आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही त्या व्हिडिओमध्ये पंधरा दहा दोन हजार पंचवीसच्या. ह्या व्हिडिओ पडल्यानंतर तो व्हिडिओ मी पुन्हा या चॅनलला अपलोड करून ठेवतो. दुसरं त्यांनी म्हटलं आहे, पुन्हा एकदा सांगतो की उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळी यांच्यावरही ते आक्षेप घेत आहेत. नऊ नंबरला पुन्हा मी मुद्दा असा तयार केला आहे की त्याच्यात ते म्हणतायत स्वतः हे आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक दहीकर साहेब यांच्यावर सुद्धा त्यांनी आक्षेप घेतला आहे. म्हणजे सलग एका सरळ रेषेत सांगायचं तर तीन पोलीस ह्यांच्यावर सरळ सरळ त्यांनी आक्षेप घेतला. त्याच्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे वरक यांचं की कोणत्या ना कोणत्या तऱ्हेने हे त्रास देत आहेत. कोण देत आहेत तर पोलीस देत आहेत. त्याच्यानंतर अकरावा मी तो इथे पॉईंट लिहिला आहे, ते काय बोलतायत ते, सिद्धेश प्रमोद गावडे याचा फायदा घेऊन त्याला गायब कर करून मला अटक काही तासात अटक करतील पोलीस, म्हणजे पोलिसांनी हे षडयंत्र आखलंय असं वरक त्या व्हिडिओत म्हणतात. त्याच्यानंतर ते म्हणतायत सत्यासाठी प्रामाणिक सत्यासाठी आजवर आणि प्रामाणिकपणे त्यांनी काम केलंय, बरोबर आहे. त्याच्यानंतर ते म्हणतायत कुठल्याही घटनेने मी खचून जाणार नाही. खरंच खचून जाता नाही वरक साहेब, तुम्ही सामाजिक क्षेत्रात काम करताय, पहिले पत्रकारितेत होता, त्याच्यानंतर वकिली क्षेत्रात आला. खरंच निधड्या छातीने आपण खरंच काम करत असू, ते प्युअर असेल, सामाजिक कार्य करण्याचा उद्देश खरंच स्वच्छ आणि पारदर्शी असेल तर दिल्लीतले असतील की गल्लीतले असतील की स्टेट लेवलचे असतील, कोणत्याच अधिकाऱ्याला कोणालाच घाबरण्याची गरज नाही. पण वरक साहेब, तुम्ही आता व्हिडिओ जाहीर केल्यापासून लोकांच्या नजरेतच येत नाही आहेत, फक्त तुमचे व्हिडिओ येत आहेत, तर लोकांचं तुमच्याबद्दल मत खराब होत चाललं आहे. तुमचा निडरपणा लोकांना बघायचा आहे आणि लोकांचं असं म्हणणं आहे की जे काय असेल ते होऊन जाऊ देत, काय करणार तुम्हाला पोलीस, काहीच करू शकत नाही, तुमचा केस पण वाकडा करू शकत नाहीत. कारण जर तुम्ही सच्चे असाल तर, जर तुमच्यात काहीच चूक नसेल तर. ज्याप्रमाणे आजपर्यंत तुम्ही निर्भीडपणे काम केला, त्याच निर्भीडतेचा ध्यास आणि ठसा उमटवत तुम्ही जर पोलीस चुकत असतील आणि ते सुद्धा सलग तीनच्या तीन पी आय लेवल, कुडाळचे पी आय, निवतीचे पी आय आणि खुद्द सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक हे जर एका सरळ रेषेत चुकत असतील तर थेट आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करा ना. तुम्हाला तुम्हाला कायद्याचं नॉलेज आहे. व्हिडिओचे व्हिडिओमधून व्यक्त होणं हे आमच्यासारख्या आंदोलकाचं किंवा सामाजिक कार्यकर्त्याचं काम आहे. तुम्ही सामाजिक कार्यकर्ता नंतर सध्या तरी तुम्ही वकील वकील वकील, ॲडव्होकेट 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 असं म्हणताय, ह्याच्यात वाईट वाटून घेऊ नका या व्हिडिओमधून की ह्या तुमच्या वक्तव्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस बदनाम झालेत. मी पोलिसांची अजिबात बाजू घेत नाही, पण दहा टक्के मी बाजू नक्कीच घेईन. कारण गेले आठ दिवस जेव्हा सुरेश झोरे यांचा मला फोन आला तेव्हापासून खातरजमा करतोय, खरंच तुमच्यावरही अन्याय होता नाही, खरंच त्या सुरेश झोरे खरंच काय त्याच्यात नसेल तर त्याच्यावरही हे होता नाही, गवस काय माझ्या चर्चेत नाही आणि माझ्या ऐकिवात पण नाही. तर मला एकच सांगायचं आहे, निधड्या छातीने असे व्हिडिओ टाकत राहू नका, निधड्या छातीने पुढे या. पोलिसांमध्ये हिंमत नसणार तुमच्यासारख्या कायद्याचं ज्ञान असलेल्या एका वकिलाला अडकवण्याचं पोलीस धाडस करू शकत नाहीत. हां, पण तुम्ही जरा जरी कुठे चुकला असाल तर ते नक्कीच धाडस करतील. आणि वाईट वाटतं सांगायला, तुम्ही दोषी आहात असं कुठेतरी मला आज वाटायला लागलंय आणि खंत पण व्यक्त करतोय. आणि दुसरीकडे एक बाजू सांगतोय की सिद्धेश गावडे आणि किशोर वरक यांच्या आर्थिक व्यवहारात आता काय होतंय माहिती आहे, हे प्रकरण एवढं जिल्ह्याच्या बाहेर गेलंय आता. ते तुमचे व्हिडिओ तर कुठे कुठे व्हायरल झाले ते आमच्यापेक्षा तुम्हाला माहिती असतील. तर त्याच्यामुळे काय होतंय, सिंधुदुर्ग जिल्ह्याची बदनामी होते, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वकिलांची नाहक बदनामी होते, नाहक बदनामी होते, सिंधुदुर्ग पोलिसांची बदनामी होते. आणि खरंच तुम्ही आतापर्यंत जर चांगलं काम केलेलं असाल तर ते वाया जायला पण वेळ लागणार नाही, कारण लोक चांगलं विसरून जातात आणि वाईट तेवढं लक्षात ठेवतात. तुम्ही प्रचंड मेहनतीने, संघर्षातून, गरिबीतून स्ट्रगल करत पुढे आलात. हा स्ट्रगल असा वाया जायला देऊ नकात. खरंच पोलीस काय चुकीचे वागत असतील तर तुम्ही त्यांना सोडणार आहात का? कोर्टात खेचा ना एकेकाला, पण व्हिडिओ करून त्यांना हा बाद आहे तो हे आहे पटत नाही. पुढच्या व्हिडिओत सांगतो, एक एक मुद्दा क्लिअर करतो. ह्या व्हिडिओमध्ये ह्या व्हिडिओमुळे तुमची भावना दुखवणं हा माझा उद्देश नाही आहे, पण सिद्धेश गावडे आणि किशोर वरक ह्याच्यामध्ये खरा गुन्हेगार जर आता बाहेर येत असेल तर सुरेश झोरेचंच नाव पुढे येतोय.
सुरेश झोरेने मला कॉल केला नसता तर मी ह्याच्यात पडलोही नसतो आणि खूप काय काय तर तेच तेच किती वेळा बोलायचं. मला पुन्हा एकदा हात जोडून सांगतोय की असे लांब लांब राहून व्हिडिओ करण्यापेक्षा एकदा न्यायव्यवस्थेसमोर समोर या आणि तुमच्यावर कोण अन्याय करत असतील तर कोणालाच सोडू नका. बस एवढंच सांगतो, थांबतो आणि तुमचे एक एक मुद्द्याला दुसरी बाजू कशी आज मला सापडली ते हे करतो. बस.